नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मी तुम्हाला दररोज एक नवीन बातमी, एक नवीन विषय दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. मित्रांनो, आपण पाहू शकता, मराठा आरक्षण घेण्यासाठी, दादांना साथ देण्यासाठी, मराठ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या रणरागिणीसुद्धा या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत आणि या रणरागिणी या मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. आपल्या आदरणीय मनोजदादा यांना साथ देण्यासाठी या रणरागिणी या मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. तरी यांच्या पाठीमागे देखील सर्व मराठा बांधव तसेच स्वयंसेवक अत्यंत शांततेने मुंबईच्या दिशेने आपल्या आरक्षणाच्या लढाईसाठी, दादांना साथ देण्यासाठी सर्व निघालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, ही लाईव्ह दृश्य आहेत. मराठा आरक्षणासाठी जी दादांनी लढाई उभी केली आहे, त्या लढाईला साथ देण्यासाठी रणरागिणी या संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, ही लाईव्ह दृश्य आहेत. मी तुम्हाला दाखवत आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसेच मराठा बांधवही खूप मोठ्या संख्येने दादांना साथ देण्यासाठी मुंबईला निघालेले आहेत. मी आकाश चव्हाण, AGC news, Dharashiv.